हाय? गाण्यालाच म्हणायला लागला हिंदी. लय मूड आलाय काय गाणे म्हणाय?
माझ्या बायकोसाठी गाणे म्हणतोय, कोणासाठी म्हणतोय?
कुठं दिवस उघडला?
तुझ्यासाठीच म्हणतोय.
उजडला होय?
बर्थडे भांडणं करायला लागतात काय मला?
कशाला भांडणं करताय? चांगल्या ह्याने करा की.
भांडण
भांडणाशिवाय येतं का नाही काय?
काय करणार आहे मुद्दाम भांडणं माझ्या संग?
आधीच भविष्य माहित झालं का तुम्हाला?
हा?
काय भांडणं काढणार आहे?
पोरगी रडा नाही, ते एक बरं आहे गाड्या.
आता बघा दुपारच्या 3 वाजले ती आणि आम्ही चाललोय वरच्या घरी. बघा माझं मागाशी सगळं कामे झाले. तर ह्यांनी मागाशीच पुढं गेले होते, पण माघारी आल्यात परत ठरलं शूटिंग घ्यायची. आधी स्क्रिप्ट काय काहीतरी लिहित होता, मग मला न्यायला आल्यात. म्हणजे मी मागणं जाणार होते, ह्यांना म्हणलं तुम्ही पुढं जा, मी येते एकटीच आहे घरी. म्हणलं राधू गेले ट्युशनला. तर मग ती दार लागाना, आप्पांनी दाराला काहीतरी केलंय मग अशी दार लागाना, म्हणून मी परत कपडे चेंज केले आणि घरी बसते तोपर्यंत ह्यांनी आले. परत आणखीन हा ड्रेस घातला. मला म्हणलं चल. का रडता तो पोरा? ओम तिला भूत भूत करून चिडवतोय. दुर्गा चावली ओमला. काय खरं नाही. बघू. हो. इथं बाहेर टाकलं कपडे वाळाय, आता आल्यावरच काढावं लागतात. आणि इथं निम्मे राहिलेली हा आप्पांची इथून तिथून तर कुलूप लावा. सगळे म्हणत होता ह्यांनी कपडे धुतले का नाही, ह्यांच्या व्हिडिओ खाली कमेंट. तर 2 दिवस कपडे धुतले.
वा वा, कोणी तुला नाही, तुला नाही दाद्याला
ती चावते त्याला आणि हीच वरनं रडते. होय मामा, दार लावा.
तिला खवळलं म्हणून रडली ती.
तर आणल्या आणल्या त्या पहिल्या दिवशीच आप्पांची मी सगळे कपडे धुतले होते. एवढं 4 ड्रेस धुवायचं राहिलं होतं, 4 शर्ट. तर इकडं बघा आता थोडं शूट राहिलं शेवटचा सीन आणि आता इथं घ्यायला लागलो. तर आता बघा संध्याकाळचे 7:15 वाजले ते आणि आमचं शूटिंग आणखीन संपलं नाही, आणखीन सुद्धा चालू आहे. शेवटचा सीन राहिलाय तर ते घ्यायचं आणि ते संपल्यानंतर स्वयंपाक करायचा. दुपारपासून शूटिंग चालू आहे ना तुझं? कधी व्हायचं काय म्हटलं, कंबर दुखायला लागले, आधीच आजारी होती, आता आणखीन आणखीन जास्त कणकण यायला लागली आहे. तर चला आता शेवटचा सीन राहिलाय बघू. आणि आत्यांची आणि आपांची लय मजा येते, तुम्ही तर पोट धर धर हसता ना. तर बघा 7:30 वाजता शूटिंग संपलं आणि मी दुर्गाला झोपवलं. बघा शूटिंग संपाय उशीरच लागला. बघा दुर्गाला किरकिरत होतं, दुर्गाला किरकिर करत होती, तिला पहिलं झोपवलं. तोपर्यंत पूजाने इकडं सगळं झाडून घेतलं, भांडी घासली होती आणि तिला आली अडचण. बघा आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करणार होतो आणि तिला एकाएकी तसं झालं, बरं झालं संक्रांतीला मोकळी झाली. तरी तुम्ही करते स्वयंपाक. मटकी पण तिने शिजायला टाकली होती, मटकीची भाजी टाकली शिजायला, शिजायला टाकली होती बघा तिने. पसारा आवरताय तोपर्यंत शिजली होती मटकी, कच्ची मटकी शिजायला टाकली होती, त्याची भाजी केली आणि आता भाकरी करायची आता. आणि दुर्गा झोपली, पिहू पण खेळते का झोपली, हां पिहू पण झोपली. इकडं आत्या आहेत, सगळी लेकरं आहेत. ह्यांनी आता एडिटिंग करणार आहेत, थोडं बाहेर गेलात कुठंतरी, आल्या एडिटिंग करणार आहेत. इकडं पोरं खेळतात आणि इथं दुर्गा झोपली, पिहू इथं झोपली. तर चला भाकरी करून घेते आता.
तर झालं बघा भाकरी करून, शेवटच्या दोन भाकरी भाजत भाजत भांडी पण घासली, पाच सहा होती ती. किसन भाऊजीने आणि पोरांनी जेवण केली होती, ती भांडी भाकरी भाजत भाजत घासली. आणि आम्ही तिघं चौघं जण राहिले, आमच्या पुरती एक एक भाकर केली. झालं, आता फक्त गॅस पुसायचा राहिला, बाकीची भांडी तर घासली जेवलेली. आणि इथं भाजी केलेली बघा, मटकीची भाजी. शेवटची भाकर बघा गॅसवरती भाजली, किती भारी वाटते. स्वयंपाक पण करून झाला, भांडी पण घासली, गॅस पण पुसला, सगळं ओके करून ठेवलं. तर आता आम्ही घेतो जेवण करून.
ओके, पुढे या.
इकडे बघा, इकडे बघा.
पुढे या, पुढे या, इकडे बघ.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. इकडे बघा. इकडे बघा, इकडे बघा.
पोरगी रडा नाही ते एक बरं आहे गाड्या.
झोपेतनं उठवली तिला. ही कशी उठली? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहिती आहे आज पिहूचा बड्डे आहे, कारण तुम्ही भाऊजींच्या व्हिडिओमध्ये बघितला असं. तर बड्डे करायचा आहे आणि सगळ्यांनी पिहूला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या बघा, तुम्हाला माहीत झालं. तर माझ्याकडनं पण पिहूला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही रात्रीच बड्डे केला 12 वाजता बघा, पण जरा उशीर झाला, तिचा आवरूस तर करूस तर बघा तिला झोपेतनं उठवलं होतं. अचानकच ठरलं बड्डे करायचा आणि मला माहीत होतं तरी पण मी काही व्हिडिओ काय घेतला नाही, कारण आम्ही शेजारच्या काकूंपाशी बसायला गेलो होतो. त्यांनी आम्हाला बघा बसायला बोलवलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथंच होतो 11 वाजूस तर. परत नंतर ना आलो बघा, त्यांना घेऊन संकटच आलो. मग आज बघा मोठा बड्डे करायचा, ताई यायच्यात, भाऊ हे सगळे यायच्यात. पण विषय असा झाला की जी थोड्यासाठी घोटाळा व्हायला नको होता तीच झाला बघा. कारण की पूजाला आली अडचण रात्री 6:30-7 वाजता, तर तिला लय वाईट वाटलं बघा. म्हणजे बघा ना, इतक्या दिवस 4-5 दिवस पाळी लांबली आणि नेमकी रात्री झाली असं होऊन बसलं. तर तिला वाटत होतं पिहूचा बड्डे करायचा, लय म्हणजे लय नटत होती पिहूचा, असं करायचं तसं करायचं, बिर्याणी करायची, आणखीन काय काय करायचं. तर तिचा सगळा मूड ऑफ झाला बघा. त्याच्यामुळं कचमले पण होते रात्री. आणि मग आज पिहूचा बड्डे करायचा आहे, बघू काय होतं आहे काय नाही, आणखीन कसं काय करायचं ते काय, आणखीन बघा कसं काय करायचं ते काय ठरलं नाही. बघू संध्याकाळच्या टायमाला सगळी गोळा झाल्यानंतर काय स्वयंपाक बनायचा का काय करायचं आहे, मग तिथनं पुढं तयारीला लागायचं. तर राधू ओम शाळेमध्ये गेला तर राधूला ह्यांनी आज सोडायला गेलं, ते उशीर झाला होता उठाय, कारण आम्ही इथं चालू आहे रात्री ह्या घरी 1 वाजता रात्री, मग यायला उशीर झाला होता झोपायला कराय. लेकरं झोपलेलीच होती, त्यांना उठवलं झोपेतनं आणि लेकरांपासून लपवलं होतं बघा. आणि मग परत त्यांना उठवलं तर राधू उठले नाही, ओम उठला, कृष्णा उठला. त्यांना परत माहीत झालं, कसं पण लेकरांना माहीत होतं लपवलं तरी. केक हे दिसला त्यांना आणलेला, लपवून हे ठेवलेला, आणि त्यांनी ऐकलं पण कुठनं तरी. त्यांच्याही चेहऱ्यावरची रिॲक्शन बघायची होती भाऊजींना झोपेतनं उठून, पण त्यांना आधीच कळालं की काय भाऊजीला माहिती नव्हतं.
भाऊजींना वाटलं ह्या पोरांना काहीच माहिती नाही, पण माहीत झालं होतं बघा. आणि काल पण मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, आम्ही काल इथनं 3 वाजता बघा शूटिंगला गेलो होतो. शूटिंग चालू केली होती घरातल्या घरात. किसन भाऊजी, आत्या ही सगळे, पूजा ही, म्हणजे सगळे आम्ही घरातल्या घरातच शूटिंग केलं सगळ्यांनी. ते पण आम्हाला संध्याकाळ झाली बघा शूटिंग संपायला. शूटिंग करायला बघा 6:30, 7 वाजल्या होत्या बघा. उशीर झाला होता. मग तिथनं पुढं घरातला पसारा आवरला, स्वयंपाक हे केलं आणि मग जेवणही करायला उशीर झाला. आणि परत आम्ही दोघींनी केलं होतं जेवण, पूजाने मी 12 वाजता, म्हणजे 12 वाजून 10-5 मिनटं काहीतरी झाले होते त्या टायमाला आम्ही जेवण केलं होतं. कारण त्या काकूंच्या घरी आम्ही गेलो आणि तिथंच बसलो गप्पा मारत, त्याच्यामुळे उशीर झाला. आत्यांना म्हणलं तुम्ही जेवण करून घ्या, मग आत्यांनी जेवण करून घेतलं होतं आधीच. मग बड्डेही झाल्यानंतर आम्ही घरी आलो. साधा सिंपलच बड्डे केला होता, केक कापून बघा पिहूचा. मग मी धुतलेले कपडे बाहेर होते. मी म्हणलं आधीच म्हणलं होतं, अहो चला की मला कपडे घरामध्ये काढून टाकायच्यात म्हणलं, बाहेर वाळाय टाकलेले. ह्यांनी काय ऐकलं नाही. शेवटी रातच्याला कपडे मी घरात आणले, त्याच्यावर गुलाबजल पाणी टाकलं थोडं. मला त्या ताईंनी सांगितलं चांगलं नसतं आणि मला पण माहिती होतं दिवस मावळाच्या पुढं कपडे बाहेर ठेवून नाही तर मग काय करता, विषय तसा झाला होता. ह्यांनी बाहेर गेलं, परत बाहेर आल्यानंतर एडिटिंग करायला घेतलं, मग तसाच उशीर झाला. परत बड्डे केला. हे आम्हाला पण माहिती नव्हतं, पण सागरने सांगितल्यानंतर आम्हाला माहीत झालं. 8-9 वाजताच माहीत झालं बड्डे करायचा, फक्त पोरांना लवकर माहीत नव्हतं. त्यांना कळालं 10 वाजता पोरांना. मग पोरं जागले जागले 11, 11:30 वाजता परत झोपले. त्यांना झोप काय आवराना. तिथं आल्या मग म्हणलं जागवू नका, सकाळ शाळा आहे. तर राधू यायच्या टायमाला म्हणली, मम्मी मला केक दे की. म्हणलं केक संपला, तुला उठवलं तू उठले नाही म्हणलं. लय गाणे म्हणायला लागला होय आज, होय गाण्यालाच म्हणायला लागला हिंदी.
हा.
लय मूड आलाय काय गाणे म्हणाय.
मग माझ्या बायकोसाठी गाणे म्हणतोय, कोणासाठी म्हणत गाणे?
कुठं दिवस उघडला उजडला होय, माझ्यासाठी गाणे म्हणायला कुठं दिवस उजडला, कधी म्हणत नाही.
तुझ्यासाठीच म्हणतोय का? अगं, तुझ नको का मग?
दोघं खेळते दिवाने होय काहीतरी म्हणला की जशी होई तुमचे काहीतरी गाणे काहीतरी म्हणला की, काय म्हणला
काय नाही.
म्हणा की, म्हणा की, म्हणा की, लय भारी म्हणत होता म्हणून व्हिडिओ स्टॉप केला मी.
हा आहे.
कुठं चालल्यात नटून थटून काय माहिती, पावडर शेंटन अत्तरन बित्तर. जेवायचं राहिला, नाश्ता केला की निघाला बाहेर. होय हो. ताई यायच्यात की पिहुडीच्या बड्डेला? होय, तुम्हाला नाही काय माहित?
होय, आम्हाला गरीबाला कोण सांगतय?
कोण सांगतंय? सकाळी नाही काय ऐकलं मी फोनवर बोलताना, सकाळच्या परत ताईंना व्हिडिओ कॉल केलता.
बर्थडे भांडणं करायला लागतात काय मला आज?
कशाला भांडणं करताय, चांगल्या ह्याने करा की, भांडणाशिवाय येतं का नाही काय?
भांडण काय काढणार आहे मुद्दाम भांडणं माझ्या संग?
आधीच भविष्य माहीत झालं का तुम्हाला?
हा?
आधीच भविष्य माहीत झालं काय भांडणं काढणारे का मनानेच का तुम्हालाच काढायच्यात? होय वा.
काय कारण?
अवघड आहे. होय वा. आम्ही स्वयंपाक नाही केला, तुम्ही कुठं निघाला लगेच खायच्या आधीच?
मला भूक नाही, मी परत जेवतो दुपारी.
दूध बिस्किट खाल्लंय ह्यांनी. आज स्वयंपाकाला उशीर झाला नाही तर माझा स्वयंपाक लवकर होतं. 4-5 दिवस झाला 8च्या आधी माझा स्वयंपाक होतोय आणि आज काहीच नाही, उशीर झाला. ते पोरांचंच आवराय वेळ गेला.